थकबाकीसाठी कॉन्ट्रॅक्टर उद्या आंदोलन करणार आहे. आपण पाहतोय, एकीकडे एक योजना राबवली जाते, तिकडे हे पैसे वळवले जात आहेत अशी चर्चा आहे, तर काही खास लोकांना पैसे.
बघा, योजना कोणत्याही राबवल्या जात नाहीत महाराष्ट्रामध्ये आणि भविष्यामध्ये पुढल्या महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होतील की नाही अशी भीती सरकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं, त्यांच्यातल्या संघटनेतल्या नेत्यांच्या वतीनं मला सा वारंवार आमच्याकडे व्यक्त केली जाते. पगार होणार नाहीत कर्मचाऱ्यांचे. माझ्याकडे अशी माहिती आहे की या वेळचे पगार सुद्धा सरकारनं ओव्हरड्राफ्ट घेऊन दिलेले आहेत. ओव्हरड्राफ्ट. काल प्रधानमंत्री मोदी आले, त्यांनी हजारो लाखो कोटींच्या योजनांच्या घोषणा केल्या, पैसे कुठून आणणार आहेत? लाडकी बहीण योजनेचे सुद्धा द्यायला पैसे नाही आहेत खरं म्हणजे. बाजूला मध्य प्रदेश आहे, मुख्यमंत्र्यांनी मध्य प्रदेशची माहिती घ्यावी. मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडलेली आहे. तिकडल्या अर्थ खात्याच्या सचिवांनी त्या संदर्भात जो अहवाल दिला तो ही योजना अशा प्रकारे आपल्याला चालवता येणार नाही राजकीय फायद्यासाठी. महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल, चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही. तिजोरीत पैसे नाहीत. सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस ह्यांचे सुद्धा पगार होणार नाही आहेत. ओव्हरड्राफ्टवरती सरकार चाललेलं आहे, म्हणजे कर्जावर. अशा परिस्थितीमध्ये चाळीस हजार कोटी, पन्नास हजार कोटीचे आम्ही आकडे जे ऐकतो आहोत ते अत्यंत चिंताजनक आहेत. बरोबर ना? कोणाकडे पैसे आहेत? त्यांनी दाखवावं बॅलन्स शीट या राज्याचं. एकनाथ शिंदे हे जे उडतायत योजना घेऊन, त्यांनी जरा जमिनीवर पाहावं काय परिस्थिती आहे.